नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चर्चेत राहणारी मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. सावली नावाच्या मुलीची गोष्ट असलेल्या या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. मालिकेत सावलीने तारा आणि सोहमचं लग्न लावून दिलं आहे, पण लग्न करून घरी आल्यावर तारा सावलीचे उपकार विसरली आहे. ती सावलीला सतत त्रास देते. त्यातच आता जोगतिणीने घरावर असलेल्या काळ्या सावलीच्या भविष्यवाणीमुळे तिलोत्तमा चिंतेत आहे. आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की घरात देवीचा गोंधळ सुरू असतो. तारा आणि सावली नृत्य करत असतात. तेव्हा तारा मुद्दाम अबीर असलेलं ताट उचलते. तिला ते सावलीवर फेकायचं असते. ती मुद्दाम तिच्या पायात पाय घालते, पण ताराचाच तोल जातो आणि ताटातील सगळा अबीर तिलोत्तमाच्या तोंडावर पडतो. तो प्रकार पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. मालिकेच्या या प्रोमो पाहून प्रेक्षक चांगले संतापले आहेत. ताराला तिची लायकी दाखवून दिलीच पाहिजे सावलीने. काय हा फालतूपणा? आजकाल प्रत्येक मालिकेत अशी जोगतीण येतच असते. प्रेक्षकांना मालिकेतून काहीतरी शिकवण, आदर्श मिळेल असे काहीतरी दाखवा. आणि काळ्या रंगाचा इतका तिरस्कार का? सगळ्यात भंगार आणि थुकरट मालिका आहे. काहीच तारतम्य नाही. कधी मध्ये येईल तसा एपिसोड ढकलतात. उगाचच काहीतरी दाखवून महिनाभर ती सावली नको नको ते बावळटासारखं ऐकून घेते आणि मग एक दिवस फक्त हिंमत दाखवते, परत जैसे थे. सिरियल तिथल्या तिथेच सगळ्यात भंगार मालिका आहे. अशा भिकार मालिका अलका कबूल यांच्या काळात चालायच्या, आज नाही चालणार. लहान मुलंही आज डोकं वापरतात. नवीन लेखक सं नवीन लेखकांना संधी द्या. मराठी एकता कपूर झाले. मराठी मालिका दर्जा खाली जात आहे. काळा रंग नको, त्यास नको तेवढा बाऊपणा. जुन्या काळात मालिका बऱ्या होत्या. अशा कमेंट्स प्रेक्षकांनी लिहित नाराजी व्यक्त केली आहे.